नमस्कार सर्वांना, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. कसे आहात सर्वजण? आशा करते मस्त आणि मजेतच असाल. तर आज आहे माझ्या माहेरच्या घराची Home Tour. तर तुम्हाला दाखवते कसं आहे ते, बघत राहा तुम्ही व्हिडिओ. चला तर हे ना म्हणजे रस्त्याच्या साईडलाच आहे घर. पहिल्यांदा म्हणजे दरवाजातून बाहेर निघाला ना तर रस्ताच आहे आणि ह्या बाजूला एक रस्ता आहे. तर आत आलं ना तर डाव्या बाजूला हे असं छोटंसं एक शॉप सारखं आहे. तिथं माझे वडील काका वगैरे काम करतात. म्हणजे आम्ही सुतारच आहे तसं, त्याच्यामुळे जे काय आहे ते सुताराची सगळी कामं असतात. मग इथं आल्यानंतर हे मशीन आहे आणि लाकडं वगैरे हे करायचं नाही का, पॉलिश करायचं. आणि हे छोटे छोटे हातेर वगैरे आहेत जे लागतात ते याच्यासाठी काम करण्यासाठी हे छोटंसं इथं आहे. म्हणजे पहिल्यांदा आलं की हेच लागतं. त्याच्यानंतर हे एवढं मोठं असं अंगण आहे, भरपूर मोठा स्पेस आहे, असं नाही की छोटंसं आहे म्हणून. मग आता नंतर डाव्या बाजूला ते दुकान, मग तिकडं एक टॉयलेट पण आहे. आणि हे लाकडं भरपूर, म्हणजे आता सुतार आहे म्हणून तुम्हाला सांगितलं, त्याच्यामुळे हे सगळे लाकडं घरामध्येच जमा करून ठेवलेले आहेत. अजून भरपूर आहेत पण त्या त्या बाजूला ठेवलेले आहेत. बाहेर तिकडं पण आहे जागा, तिथं पण काय काय ठेवलेले आहेत. आणि ह्या बाजूला हे आणि या बाजूला ते थोडंसं आईने वगैरे हे ठेवलेले आहेत. तुराट्या, इकडं पण लाकडं, झाड छोटंसं, इकडं पण एक टॉयलेट बाथरूम दोन आहेत म्हणजे टॉयलेट. आणि हे असं एवढं मोठं अंगण आहे. आणि इथं पण थोडंसं म्हणजे सगळीकडं माझ्या घरामध्ये आहे ना तुम्हाला सगळीकडं लाकडं लाकडंच असं दिसतील, जिथं बघाल तिथं लाकडंच. आणि नंतर आत आल्यानंतर हे तुळशीचं वृंदावन आहे मोठं असं, खूप जुनं आहे तसं सगळं, म्हणजे पूर्वीपासून आहे ना. म्हणजे तुम्हाला सांगू आता आमचं जन्मच इथं झाला. म्हणजे काही काही जणांचं कसं असतंय की जन्म इथं झाला मग दुसरीकडे घर शिफ्ट वगैरे होतं, तसं नाहीये. आता आम्ही ह्याच घरी जन्मलेलं आहे आणि हेच घर आहे तेव्हापासून. म्हणजे सगळं जसं आहे तसंच आहे, काहीच वेगळं नाहीये. फक्त एवढंच की छोटंसं घर होतं, नंतर आम्ही थोडेसे मोठे झाल्यावर वडिलांनी हे मोठं घर बांधलं. मग हे बाहेर आल्यानंतर ना हा एवढा स्पेस आहे, छोटंसं शॉप आणि हे सगळं लाकडाचं वगैरे आहे ती इथं. आणि एवढं मोठं अंगण आहे. आता अंगणातून थोडंसं वरती आलं ना ह्या बाजूला इकडं, तर इथं रूम आहेत. आता पहिल्यांदा आलं इथं की ह्या बाजूला जे आहे ते माझ्या वडिलांचं आहे, म्हणजे आमचं. आणि चला तुम्हाला हे दाखवते, आतून दाखवते तुम्हाला ते, म्हणजे लक्षात येईल. आल्यानंतर पहिल्यांदा उजव्या बाजूला इथं किचन आहे, किचनचीच रूम.
किचन ओटा, ओटा तर नाहीये, म्हणजे टेबलच आहे, लाकडाचा टेबल आहे, त्याच्यावर गॅस वगैरे ठेवून थोडंफार असं छोटंसं हे पत्र्याचं एका बाजूने लाकडाचं असं आहे हे. आणि छोटंसं म्हणजे जसं ह्याच्यामध्ये असतं ना आपल्या खेड्यागावामध्ये छोटंसं, तशा पद्धतीचं आहे. असं एवढं काय फॅन्सी फॅशनेबल असं काही नाहीये. आता आल्यानंतर हे पहिल्यांदा हे किचन आहे, त्याच्यानंतर ही एक दुसरी रूम आहे. इथे खूप थंड स्लॅब आहे, स्लॅब म्हणजे स्लॅबचेच आहेत पूर्ण खोल्या, थंड आहेत असे छान. पहिलं इथंच होतं असं, म्हणजे आंघोळीचं पाण्याचं इथं ते ओतल ओतल वगैरे होतं. म्हणजे आता जुनं सगळ्या पद्धती आता नाही येते, आता किती वर्ष झालं ते नंतर दुसरीकडेच झालं ते, त्या बाजूला चुलत्यांच्या घरी वगैरे. पण ह्या बाजूला पहिला आम्ही लहान असताना तर इथंच असायचं ते सगळं. ही एक रूम आहे, भरपूर मोठी रूम आहे, थंड असं छान वाटतं. म्हणजे नाही फॅन लावलं तरी इतक्या ह्याच्यामध्ये ना गरम नाही होत, थंड आहे, असं छान वाटतं. आता चला किचन झालं, किचनच्या नंतर हे एक रूम झाली, त्याच्यानंतर बाहेर हे असं स्पेस आहे हॉल सारखा थोडासा छान आहे. बे इथं आपलं हे दिवाण वगैरे आणि हे कपाट माझ्या वडिलांनीच बनवलेलं कपाट दिवाण, म्हणजे जे पण लाकडी वस्तू सगळ्या दिसतील ना तुम्हाला घरामध्ये, तर ते सगळं माझ्या वडिलांनी बनवलेलं आहे. आणि छोटंसं असं सामान वगैरे ठेवायला इकडं आहे हे. आणि ती किचन झालं, ती एक रूम झाली, हा हॉल झाला, परत ह्या बाजूला एक रूम आहे ही, असं छान असं. इथं पण तसंच आहे, स्लॅबचं आहे, पूर्ण थंडगार असं सेम आहे. म्हणजे ती एक सेम आहे, ही ही थोडीशी छोटी आहे आणि ह्याच्या पलीकडे पण एक काकाची आहे, ती पण तशीच आहे, म्हणजे ह्याच्यासारखी स्लॅबची. तर हे एक आहे असं छोटंसं. असे हे चार तर रूम झाले पूर्ण, ती हे एक, हे एक आणि हे एक अशी. आणि त्याच्यानंतर बाहेर आल्यानंतर, बाहेर आलं ना तर असं असं दाखवते तुम्हाला, म्हणजे आहे ना राऊंड असं दाखवते, त्या बाजूपासून ह्या बाजूपर्यंत येते, म्हणजे असं सुरुवात करूया आपण. आता ते झाल्यानंतर मग इथं आहे ना, आता तिथंपर्यंत जे दाखवलं तुम्हाला अगोदर तिथंपर्यंत ते आम्ही राहतो तसं, त्याच्या ह्या बाजूला काकू असते, आमचे काका असतात, तर त्यांचं हे किचन सुरुवातीला, म्हणजे हॉल किचन दोन्ही म्हणलं तरी चालतं, हे आहे सुरुवातीला. आणि त्याच्यानंतर ते दोन रूम दाखवले ना तुम्हाला, त्या पद्धतीनंच एक रूम आहे इथं तशी. झोपलेत नाही इथं, झोपलेत सगळेजण. सेम रूम आहे, म्हणजे आमच्या जशा आहेत ना तसे इथं पण सेम रूम आहे. वरतून वरतून घ्या असं.
हे तीन रूम सेमच आहेत तसे. आणि बाहेर पण हे थोडंसं स्पेस, आणि त्याच्यानंतर इथं पण थोडं असं छोटंसं बनवलेलं आहे स्पेस. ही पण एक रूम आहे. तसं हे तीन रूम बाहेरचे एक असं हे काकाचं आहे, माझ्या छोट्या काकाचं. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर बाहेर आल्यानंतर परत ह्या बाजूला एक आहे, हे माझ्या अजून एका काकाचं आहे. वरतूनच <coughs> अजून एक काकाचं आहे, ते राहत नाही तिथं. म्हणजे माझे दोन काका, माझे वडील आणि काका इथं राहतात, बाकीचे सगळे म्हणजे एक चुलते माझे लातूरला राहतात आणि एक औरंगाबादला राहतात, छोटे जे आहेत. म्हणजे चार चुलते आहेत मला तसं पूर्ण. म्हणजे ती एक रूम झाली, त्याच्या बाजूनी इकडे अजून म्हणजे टोटल आहे ना आठ आहेत असं, म्हणजे सगळ्यांना दोन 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 असं, आणि बाहेरचा थोडासा स्पेस असं. <clears throat> तिकडची झाल्यानंतर मग इकडं तिथं एक रूम आहे, आता सध्या बंद आहे ते, ती सध्या बंद आहे. आणि तसंच सेम आहे, म्हणजे माझ्या बाजूने जे दाखवले ना त्याच टाईप मध्ये तसे आहेत सेम. इथं पण एक आहे, आजी असती इथं, कधी तिकडे कधी इकडे, असे सेम रूम.
एकच निघते कवाडी, एकच निघते.
एकच दरवाजा निघतोय म्हणते माझी आजी. इथे एक आहे आणि त्याच्यानंतर ह्या बाजूला एक आहे. इथं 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 हे पूर्ण पाणी भरून ठेवलेलं असतं ह्या रूम मध्ये, पूर्ण पाणी. आणि इथं आंघोळीचं वगैरे पाणी भरून ठेवायला लागतं, कारण बोरची वगैरे इथं काही सोय नाहीये, तसं बोर पण नाहीये किंवा कॉर्पोरेशनचं नळ पण नाहीये. जे आहे ते पाणी आहे ना पाईप लावून घ्यायला लागतं. मग ते दोन तीन दिवसाचं पाणी एकदाच भरून ठेवायला लागतं ते. त्याच्यामुळे सगळे म्हणजे आता हे ड्रम, हे छोट्या छोट्या घागरी वगैरे सगळं म्हणजे दोन चार दिवसाचं पाणी भरून ठेवायला लागतं. हे असे ड्रम मोठे मोठे दोन एकदाच भरलं की चार दिवस आरामात जातं. म्हणजे आम्ही आलं तरी चार दिवस आरामात जातं, आईला एकटीला तर दहा पंधरा दिवसात आरामात जातं ते. आणि असं आहे म्हणजे ह्या राऊंड असा पूर्ण आठ खोल्यांचा आहे आणि समोर थोडं थोडंसं स्पेस आहे तसं. आणि हे इथं पण गरम पाणी करायला तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्यासारखं इथं गरम पाणी करायला, म्हणजे तिकडं आंघोळीला इथं गरम पाणी आणि इथं हे आता हे रांजण आहे बघा किती वर्षापूर्वीच आहे, म्हणजे मा-, माझ्या जन्माच्या अगोदर आहे ना मोठे आई, कधीच आहे हे?
दादा दादाच्या
दादाच्या ना किती वर्ष झालं असेल. पाणी पी की, पाणी पी ना, ठसका लागतोय ना, पाणी पी.
दादाच्या लग्नातला आहे.
किती वर्ष झालं मग आता? पन्नास, शंभर, शंभर नाही बाई, लई वर्ष झाले असेल, खूप वर्ष झाले.
नाही, म्हणूनच तीन
माझी आजी सांगतीये की हे खूप वर्ष झालेलं आहे. किती व-, म्हणजे किती दोन दोनशे वर्ष, शंभर
शंभराच्या मध्ये.
शंभराच्या मध्ये, शंभराच्या अगोदर.
तीस वर्ष झालं.
हा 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 म्हणजे साठ सत्तर वर्ष.
हं, झालं.
हा, साठ सत्तर वर्ष.
तर त्या बी कमीच.
हा, पन्नास साठ वर्षा पूर्वीचं आहे बघा. हे असे दोन होते, एक फुटलं ना, एक अजून एक होतं ते.
एकच आहे, ती मागून घेतलेलं होतं तुझ्या बापाने.
हा, तर हे किती वर्षाचं आहे बघा, सत्तर वर्षापूर्वीच ते माठ टाईप रांजण म्हणतो आम्ही त्याला. आता तर कुठं कुठल्या सिटीमध्ये काय म्हणते तर मला माहिती नाहीये. तर तसं तिथं एक आहे ते. आणि असं म्हणजे भरपूर स्पेस आहे. आता प्रत्येकाचे रूम आहे, दोन इथं असतात वडील आणि अं, चुलते, आणि बाकीचे सगळे दोन चुलते एक लातूरला असतात, त्यांचं तिथंच आहे घर वगैरे, ते काही इथं राहत नाही, जॉब वगैरे तिथंच आहे त्यांना, त्याच्यामुळे तिथं स्वतःचं त्यांचंच घर आहे. आणि एक चुलते आहेत औरंगाबादला, ते पण तिथंच शिफ्ट झालेले. मग आम्हीच एवढे इथं सगळेजण असतो. मग कधीतरी आले की आपलं मोठा स्पेस आहे तसं वापरायला, किती जणी आलं तरी असं छान वाटतं बाहेर वाऱ्याला वगैरे बसायला संध्याकाळी, मस्त वातावरण एकदम सुंदर. आता कसं ऊन आहे ना, आता आता सध्या तर खूप खूपच ऊन आहे, त्याच्यामुळे बाहेर निघायला नकोच वाटतं. दहाच्या नंतर अं, नाहीच बाहेर येत, त्याच्यानंतर मग अं, पाचच्या नंतरच बाहेर येते. तर छान असं आहे घर आमचं, म्हणजे माझ्या <laughs> माहेरचं. कसं वाटतंय तुम्हाला बघा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.